कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी, बिरसा फायटर्स यांचं वक्तव्य. कर्जमाफीतून शेतकरी साखरपुडे विवाह करत फिरता, कृषीमंत्र्यांचं वादग्रस्त विधान. शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्जमाफ करा, बिरसा फायटर्सची मागणी. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबाबत व कर्जमाफीच्या पैशातून साखरपुडे विवाह करत फिरता असं शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त विधान केल्याबद्दल कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे तसेच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले. मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आलंय. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, धडगाव बिरसा फायटरचे सुलतान पावरा, बान्या पावरा, वाघऱ्या पावरा, कुशाल पावरा, बिरसा फायटर शहादाचे सुनील मुसळदे, बापू पवार, चंद्रसिंग सोनवणे, अंबर सोनवणे, हिलाल पवार इत्यादी बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांसह भारत स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, शेतमालाला हमीभाव नाही अशा अनेक कारणांमुळे महाराष्ट्रातील शेतकरी कर्जबाजारी आहे. कर्जबाजारीमुळे अनेक शेतकरी आत्महत्या करतात. अशा परिस्थितीत महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफीच्या पैशातून साखरपुडे विवाह करत फिरता असं शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यामुळे शेतकऱ्यात व महाराष्ट्रातील जनतेत कृषीमंत्र्यांबाबत तीव्र संताप निर्माण झाला आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, म्हणून शेतकऱ्यांबाबत असे बेताब वक्तव्य करणारे निंदनीय आहे. म्हणून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी व शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज माफ करण्यात यावे, जेणेकरून कर्जबाजारीच्या कारणास्तव शेतकरी आत्महत्या करणार नाहीत अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.